नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
रविवारी वसमतला महिला व पुरुषांसाठी मॅरेथॉन स्पर्धा, राष्ट्रीय कुष्ठरोग कार्यक्रम हिंगोली यांचे आयोजन. राष्ट्रीय कुष्ठरोग कार्यक्रम हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं वसमत येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानात रविवारी सकाळी साडेसात वाजता सतरा वर्षावरील महिला व पुरुषांसाठी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेत महिलांसाठी तीन किलोमीटर अंतर ठेवण्यात आलं असून प्रथम पारितोषिक चार हजार रुपये, द्वितीय पारितोषिक अडीच हजार रुपये तर तृतीय पारितोषिक पंधराशे रुपये ठेवण्यात आले आहेत. त्याचबरोबर पुरुषांसाठी पाच किलोमीटर अंतर ठेवण्यात आलं असून चार हजार रुपये प्रथम क्रमांक, अडीच हजार रुपये द्वितीय, पंधराशे रुपये तृतीय पारितोषिक ठेवण्यात आली आहेत. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांनी रविवारी सकाळी सहा ते सात वाजण्याच्या दरम्यान उपस्थित राहून चेस्ट नंबर घ्यावा. नोंदणीसाठी Pravin Chavan, D H Bhanje, M G Pawar यांच्याशी संपर्क करावा. जास्तीत जास्त स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग नोंदवावा असे आवाहन हिंगोली आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.